सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सुट्टी संपून परतीचा प्रवास करत असताना भडगाव तालुक्यातील वाडे येथील जवान समाधान सखाराम महाजन वय वर्ष तेवीस यांचा रेल्वे अपघातामध्ये मालपूर आग्राजवळ दिनांक तेवीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मृत्यू झाला होता. या जवानाचे पार्थिव दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी दिल्लीहून औरंगाबाद येथे विमानानं आणण्यात आलं होतं. तर सव्वीस जुलै रोजी सकाळी औरंगाबादहून वाडे येथे जवानाचे पार्थिव साडे अकरा वाजेच्या सुमारास आणण्यात आले. जवानाच्या घरी पार्थिव आणल्यानंतर जवानाचे आई वडील, पत्नी, काका काकू यांच्यासह नातेवाईक मंडळींनी आक्रोश करत एकच टाहो फोडला. यावेळी पोलीस आणि nashik आर्मी गार्ड यांनी जवानाला सलामी दिली. तेथून सजवलेल्या वाहनावरून या शहीद जवानाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावामध्ये शहीद जवानाचे डिजिटल बॅनर झळकत होते. गावात आणि स्टँड परिसरामध्ये रस्त्यांवर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. मिरवणुकीमध्ये तीनशे मीटरचा तिरंगा आकर्षण ठरला. तिरंगा विद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी हातात धरून मिरवणूक निघाली. डीजेवर देशभक्ती गीतांनी परिसर दुमदुमला होता. भारत माता की जय देशभक्ती गीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. शहीद जवानावर दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान शासकीय इतमामात आणि शोकाकुल वातावरणामध्ये गावालगत प्लॉट भागामध्ये या शहीद जवानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नागरिक, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक आणि राजकीय नेत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. Jagar Jansthanसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.